नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मी पंधरा तारखेला ही गोधडी मांडलेलाचा व्हिडिओ टाकलेला होता आणि मी सांगितलं होतं की उद्याच्या भागात आपण ती शिवणार आहोत. पण तुम्हाला खरं सांगू का, घरातली कामं, पाहुणे रावळे सगळं मिळून मला काही दोन तीन दिवस त्याच्याकडे बघायलाच वेळ मिळालेला नाहीये. आज मी आता ही गोधडी म्हणजे मांडलेली गोधडी आता मी शिवणार आहे, परंतु ती शिवायला घेण्याआधी मी आता ती पूर्ण पुन्हा गालिच्यावर अंथरलेली आहे आणि आता ती आपल्याला दोन्हीही बाजूनी सरळ करून घ्यायची आहे. म्हणजे काय की त्याच्या ज्या सुरकुत्या आहेत त्या सगळ्या आता आधी आपल्याला काढून घ्याव्या लागतील. आणि जसं मी ठरवलंय की पारंपरिक पद्धतीने ही गोधडी मला शिवायची आहे, तर त्यासाठी मी इथे काही आखणी करणार आहे खडूनी म्हणजे चॉकनी, आणि त्याच्यानंतर मग आपण ती शिवायला घेणार आहोत. तर हे सगळं मी करून घेते आणि नंतर मी मग आपण ती शिवायला घेऊ. आता याच्या सुरकुत्या मी जेवढ्या जमतील तेवढ्या काढून घेतलेल्या आहेत. ही कॉटनची गोधडी असल्यामुळे थोड्याफार सुरकुत्यामध्ये राहणारच आहेत. आता बाजूनी हे जे काही एक्स्ट्रा आलेलं आहे ते आधी सरळ करून घ्यायचं आणि त्यानंतर मग मला हवं तसं मी ते आखून घेणार आहे. तर हे आता आधी मी सगळं सरळ करून घेते. म्हणजे कडेनी जे हे काही एक्स्ट्रा कपडे राहिलेले आहेत ते सगळे कापून व्यवस्थित करून घ्यायचे. हे बघा, आता या बाजूचं आणि त्या बाजूचं मी कट करून घेतलंय. आता मी मध्ये त्याला चौकोन आखणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, आता हे मी असं अंथरलेलं आहे, याच्यावरच्या सगळ्या सुरकुत्या पण काढून घेतलेल्या आहेत. आणि आता बाजूने आपल्याला तीन तीन इंच सोडायचं आहे, म्हणजे या बाजूने तीन इंच, या बाजूने तीन इंच, असं चारही बाजूने तीन तीन इंच सोडून मधला जो पॅच आहे तो किती होईल तो आपल्याला मोजायचा आहे. त्यामुळे मी आता तीन तीन इंचावर या खुणा करून घेते आहे. चारही बाजूने तीन तीन इंच सोडायचं आणि मध्ये किती येतंय ते मोजायचं. आता हा या तीन इंचापासून इथपर्यंत किती होतंय ते मोजायचं. हे होतंय एकोणपन्नास इंच. मग एकोणपन्नास इंचाचे आपल्याला चौकोन करायचे आता.
हे एकोणपन्नास इंच येतंय, याचा मध्य येतो साडे चोवीस इंच. तर साडे चोवीस इंचावर एक खूण करायची आणि आता साडे चोवीस इंचाचे आपल्याला चौकोन करून घ्यायचे आहेत. जसं मी इकडनं साडे चोवीस इंचावर खूण करून घेतली,
दोन्ही बाजूनी तीन तीन इंच सोडून मधलं अंतर अर्ध, तसं इकडनं पण मी आता करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आता हे मी आखून घेतलेलं आहे.
माझ्या हिशोबाने मी साडे चोवीस बाय साडे चोवीसचे चौकोन करून घेतलेत. हा खालचा जो आहे तो थोडासा एक्स्ट्रा झालेला आहे,
पण आता तो मी कसा तरी ॲडजस्ट करणार आहे, कारण तसं जर सगळं अगदी मापात करायचं म्हटलं तर थोडंसं जरी हे थोडंसं एक्स्ट्रा झालं तरी ते ॲडजस्ट करता येतं. शेवटी ही गोधडी आहे, त्यामुळे थोडंफार ॲडजस्ट करायचा मी प्रयत्न तो करणार आहे. आणि ॲक्च्युअली एवढे मोठे चौकोनही करायचे नसतात, साधारण दीड दीड फुटाचे चौकोन करून त्याच्या आतमध्ये टिपा मारायच्या असतात. परंतु आता तेवढं काही मला ते शक्य होणार नाही, म्हणून मी हे मोठे चौकोन केलेले आहेत. आता हे माझं कितपत साध्य होतं ते बघू. मी पुन्हा पुन्हा तेच तुम्हाला सांगते. एक मी चौकोन आधी करून बघते, तो जर साध्य झाला तर दुसरा चौकोन मी तुम्हाला दाखवते, आणि तेही जमलं नाही तर नेहमीसारख्या उभ्या आडव्या टिपा मारून ही गोधडी मी पूर्ण करणार आहे. तर आधी माझा मी एक चौकोन करून घेते, ते जर मला जमे जमतंय असं वाटलं तर मग मी पुढचं तुम्हाला दाखवते.
मघाशी मी तुम्हाला सांगितलं किंवा आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की ही जी गोधडी आहे ती मी पारंपरिक पद्धतीने शिवणार आहे, तर मा म्हणजेच माझ्या आईच्या पद्धतीने शिवणार आहे. तर माझ्या आईची पद्धत दाखवण्यासाठी ही माझ्या आईने शिवलेली गोधडी मी तुम्हाला दाखवते. थोडंसं जवळून मी नंतर दाखवते, आता मी फक्त तुम्हाला सांगते. तर आई काय करायची, आपल्या नारळाच्या झावळ्यांचे जे हीर म्हणतो आम्ही त्याला, तर त्या ज्या काड्या काड्या असतात त्या काड्या हातभर लांबीच्या काढून घ्यायच्या आणि त्या अशा काड्या ठेवून आखून घ्यायचं. पण ती आखून घेताना काय करायची, तिच्याकडे काय खडू वगैरे नसायचे त्यावेळेला, तर ती तेवढा तो तेवढा तो म्हणजे ती काठी तेवढी ठेवायची, तिथपर्यंत दोरा घालून घ्यायचा. पुन्हा ती काठी अशी ठेवायची, असा दोरा घालून घ्यायचा, अशी काठी ठेवायची, असा दोरा घालून घ्यायचा, अशी काठी ठेवायची आणि असा दोरा, असा तो चौकोन आखायचा आणि तो चौकोन नंतर असा शिवत जायचा. म्हणजे मधून सुरुवात करायची, इथून असं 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 शिवत शिवत चौकोनी चौकोनी तो पूर्ण चौकोन नंतर भरून काढायचा. सुरुवातीला फक्त धावदोरा घालून ते सगळे चौकोन आखून घ्यायचे आणि नंतर मग छोटा म्हणजे आपली जी उलटी टीप असते तर त्या उलट्या टिपेने आतला भाग पूर्ण तो भरून घ्यायचा. अशा पद्धतीने ती शिवायची. त्या पद्धतीने मी आता मशीनवर शिवायचा प्रयत्न केलेला आहे. तर हे फक्त मी तुम्हाला ही गोधडी आत्ता इथे दाखवण्यासाठी आणलेली आहे.
हे बघा, या टिपा तुम्हाला हाताने घातलेल्या दिसत असतील, मी थोडंसं जवळून दाखवते. हे बघा, हे हे तिने हाताने शिवलेलं आहे. म्हणजे इथून सुरुवात करायची, असं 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 करत हा पूर्ण चौकोन भरून घ्यायचा आणि हाताने शिवून सुद्धा मशीनवर टीप घातल्यासारखी दिसते. आता ही गोधडी फाटलेली आहे, फक्त तुम्हाला मी सॅम्पलसाठी ही आता दाखवायला इथे आणलेली आहे. ही खूप जुनी गोधडी आहे. तर माझी आई अशा पद्धतीने गोधडी शिवायची, म्हणजे आमच्या गावाकडे याला पारंपरिक पद्धतीने गोधडी शिवणे असं म्हणतात. थोडक्यात चौकोन आखून घ्यायचे आणि आधी पूर्ण चौकोन धावदोऱ्याने आखून घ्यायचे ती काठी ठेवून ठेवून, आणि मग मधला भाग हा असा शिवत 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 हे पूर्ण असं तो चौकोन कव्हर करायचा. असे एका गोधडीला कमीत कमी सतरा ते अठरा चौकोन व्हायचे, सतरा नाही सॉरी अठरा चौकोन व्हायचे, जास्तही होत असतील जर गोधडी लांब असली तर. तर अशा पद्धतीने ती शिवायची. त्या पद्धतीने आता मी मशीनवर शिवायचा प्रयत्न केलेला आहे. चार चौकोन मी आता शिवलेले आहेत, तिच्यासारखं काय मला जमणार नाही, म्हणजे तिने हाताने शिवलेलं बारीक असेल, पण माझी मशीनवरची काय गोधडी तेवढी ती चांगली झालेली नाही आहे. परंतु एक पारंपरिक पद्धत तुम्हाला दाखवायची या हेतूने मी ती आता तशा प्रकारे शिवलेली आहे. तर तेवढे छोटे छोटे चौकोन करणं मला शक्य नव्हतं, म्हणून मी मोठे चौकोन केलेत, कारण हाताने शिवताना तुम्हाला हवी तशी गोधडी तुम्ही वळवू शकता, परंतु मशीनवर शिवताना ती गोधडी वळवणं कठीण जातं. त्यामुळे मी मोठे मोठे चौकोन केले. चार चौकोन मी आता शिवून घेतलेले आहेत आणि राहिलेले दोन चौकोन मी कसे शिवण शिवणार आहे हे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पुढे दाखवते.
हे बघा, हे मी जे चौकोन आखले होते ते अशा पद्धतीने मी शिवून घेतले. म्हणजे हे इकडनं असं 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 फिरवत मी ते शिवून घेतलेलं आहे. आई एवढे बारीक काही मला जमणार नाही, कारण इथे मशीनवर ही गोधडी फिरवणं तसं कठीण जातं. आता चार चौकोन मी शिवून घेतलेले आहेत. खाली जे राहिलेले आहे तो चौकोन होणार नाही, पूर्ण आयत होईल, पण मी तो आता तसाच शिवणार आहे, कारण आता त्याचे जर चौकोन करून शिवायचं म्हटलं तर ती शिवणं मला अजूनच कठीण होऊन बसेल. त्यामुळे मी आता ही अशा पद्धतीने शिवणार आहे. आता इथपर्यंत ही माझी आधीची टीप आलेली आहे. आता पुढच्या टिपा मी कशा मारते हे तुम्हाला दाखवते.
हे बघा, अशा प्रकारे आता हा आयत म्हणा चौकोन म्हणा जे काय होतं ते माझं अशा प्रकारे आता शिवून झालं. आता अजून एक राहिलेला आहे, तो मी आता शिवणार आहे आणि तो झाल्यानंतर मग कडेचं जे काही असेल ते मी तुम्हाला नंतर दाखवते.
हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता हे मी चौकोन सगळे शिवून घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता सगळ्या चौकोनांमध्ये मी चौकोन म्हणजे चौकोन तो पूर्ण केलेला आहे टिपा मारून, तर ते आता हे मी पूर्ण शिवून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता हे डाग वगैरे पडलेले आहेत. हे मी तुम्हाला गोधडी ज्या वेळेला मांडली त्यावेळेलाच सांगितलेलं होतं की हे डाग कशामुळे पडलेले आहेत. आणि इथे काही ठिकाणी आता तुम्हाला इथे चुण्या आलेल्या दिसत असतील. मी अगदी शंभर टक्के प्रयत्न केला की या चुण्या दिसू नयेत, येऊ नयेत या हिशोबाने, पण त्या चुण्या आल्या त्याचं कारणही सांगते तुम्हाला. तुम्हाला लक्षात आलं असेल ही धोतरं जी असतात ना ही खूप अशी पातळ असतात, त्यामुळे होतं असं की कितीही जरी तुम्ही ते नीट शिवायचा प्रयत्न केला तरी सुद्धा ती मध्ये चुरगळली जातात आणि सूती धोतरं आहेत आणि पातळ आहेत, त्यामुळे मध्ये मध्ये ह्या चुण्या अशा आलेल्या आहेत. पण त्याने काही फरक फारसा पडणार नाहीये. थोडक्यात ही गोधडी पूर्ण तर होणारच आहे. तर आता याच्या ज्या चारही कडा आहेत या दुमडून आपण आता ही गोधडी शिवून पूर्ण करणार आहोत. आता ह्या गोधडीचा मधला भाग तर आपण शिवून घेतलेलाच आहे. आता कडेनी जे आपण तीन तीन इंच सोडलं होतं ते हे दुमडून घेण्यासाठीच सोडलेलं होतं. तर आता काय करायचं, यातले काही भाग इकडे घ्यायचे आणि काही भाग इकडे घ्यायचे. असं काही हार्ड अँड फास्ट नाही की तुम्हाला अगदी समान समानच भाग दोन्ही बाजूनी पकडायला हवेत. आणि हे व्यवस्थित असं पकडून याला आता आपण टिपा मारणार आहोत. आणि सुरुवातीचं हे थोडंफार आपल्याला सोडून द्यायचंय, कारण आपल्याला उंचीच्या बाजूने पण ह्याला असं दुमडून टिपा मारायच्या आहेत.
हे पुन्हा आपण या बाजूनी पण एवढं सोडणार आहोत. आता ही कड झाली, आता ती कड त्या बाजूचं पण आपण करून घेऊ आणि नंतर मग आपण उभ्या टिपा याला मारणार आहोत. त्या बाजूची मी करून घेते आणि नंतर पुन्हा ज्या वेळेला उंचीच्या बाजूने मी कडा दुमडणार आहे त्यावेळेला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही जी कड आहे ना या बाजूची, ही आता मी माझी मी शिवून घेते आणि मग तुम्हाला मी उंचीच्या बाजूने दाखवते. इथे जे काही एक्स्ट्रा वगैरे असेल एखादा आलेला कपडा तर तो मी कापून टाकणार आणि याला या बाजूने टीप मारून घेणार आहे. हे बघा, आता तीन बाजूने मी या कडा शिवून घेतलेल्या आहेत. आता ही शेवटची बाजू आहे, इकडच्या बाजूने पण मी तशाच कडा दुमडून घेणार आणि ही गोधडी मी पूर्ण करणार. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आमच्या गावाकडच्या गुरुजींची ही गोधडी आता शिवून पूर्णपणे तयार आहे. इथे तुम्ही बघू शकता ही सव्वा पटीची गोधडी आता झाली. हे बघा, आता ही गोधडी शिवताना मला बऱ्याच अडचणी आल्या. खरं सांगायचं तर ही धोत्र खूप मऊ असल्यामुळे याला जेव्हा आपण जरी किती चुण्या वगैरे नीट केल्या ना तरी सुद्धा ती खूप मऊ म्हणजे मलमल सारखी असतात. ती सुती धोत्र जी असतात ना ती मलमल सारखी असतात, त्यामुळे ते ताणलं जातं शिवताना. मग एका ठिकाणी ताणलं तर दुसऱ्या ठिकाणी कमी पडतं, दुसऱ्या ठिकाणी ताणलं तर आधीच्या ठिकाणी कमी पडतं. अशा प्रकारे त्याची प म्हणजे शिवताना माझी अशी पंचायत होते आणि त्यामुळे मला जशी जमली तशी ही गोधडी मी आता त्यांची पूर्ण केलेली आहे. पण खरं सांगू का मैत्रिणींनो, गोधडी शिवणं हा माझा प्रांत नाही. मी फक्त म्हणूनच मी फक्त घरातल्याच गोधड्या शिवते, मी इतरांच्या गोधड्या शिवायला घेत नाही. त्याचं हे एक कारण आहे की माझी आई जरी अतिशय सुबक आणि सुंदर गोधड्या शिवत होती तरी सुद्धा माझ्या अंगात तिची ती कला तशा पद्धतीने आलेली नाही. मी फक्त कामचलाऊ गोधड्या शिवू शकते आणि म्हणूनच मी माझ्या फक्त घरातल्या घरातल्या ज्या गोधड्या आहेत ना तेवढ्याच मी शिवते. यांनी खूप आग्रह केला म्हणून यांची मी ही गोधडी शिवली, पण मला मनापासून या गोधडीचं जे फिनिशिंग आहे ना ते मला पटलेलं नाहीये.
पण आता माझाही नाईलाज होता, त्यामुळे मी त्यांना ही गोधडी आता पूर्णपणे शिवून दिलेली आहे. आणि दुसरं की माझ्या माहेरी म्हणा म्हणू शकता तुम्ही किंवा माझ्या आईच्या पद्धतीने जी पारंपरिक पद्धत माझ्या आईची होती ती तुम्हाला दाखवायची म्हणून, म्हणजे त्याची एक झलक म्हणू शकता तुम्ही, ती झलक तुम्हाला दाखवायची म्हणून मी ही गोधडी आता तशा पद्धतीने शिवलेली आहे. पण तरी सुद्धा एकंदरीत आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मी शिवलेली ही गोधडी तुम्हाला कशी वाटली हे मला मात्र कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, आवडली नसेल तर डिसलाईक करा, काहीही करा, पण माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि जे काही कमेंट्स तुमचे असतील ते कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये नक्की येऊ द्यात. तर अशा प्रकारे ही गोधडी आता पूर्ण झालेली आहे आणि आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये. आता काल माझ्याकडे चार ब्लाऊज शिवायला आलेले आहेत, ते ब्लाऊज मी आधी शिवणार आहे, तर शक्य झालं तर त्याचं पण व्हिडिओ शूट करून मी तुम्हाला शेअर करेन जमलं तर. कारण कसं होतं की मला ब्लाऊजचं शूटिंग करायला जरा भीती वाटते. याचं कारण असं की माझ्यापेक्षा खूप छान छान ब्लाऊज शिवणाऱ्या ताई आपल्या यूट्यूबवर आहेत, त्यामुळे मी शक्यतो ब्लाऊजचं जे काही पेपर कटिंग करते किंवा हे करते ते मी त्याचे मी व्हिडिओ शक्यतो शूट करत नाही, पण शिवताना तरी नक्कीच दाखवेन. जर जमलं तर दोन्हीही दाखवेन, नाहीतर शिवताना तरी नक्कीच दाखवेन, ज्यामुळे मी काय त्या ब्लाऊजला फॅशन करते हे तुमच्या लक्षात येईल. दोन आहेत त्याला काहीही फॅशन करायची नाहीये आणि जे उरलेले दोन आहेत त्यांना काहीतरी फॅशन करायची आहे, परंतु त्याच्यातले सध्या मी दोनच ब्लाऊज शिवणार आहे, एक विदाऊट फॅशन आणि एक काहीतरी फॅशन करून. तर म्हणजे बॅक फॅशन जी गळ्याला मागच्या गळ्याला जी फॅशन असते ना त्याबद्दल बोलते मी. तर त्यावेळ त्यामुळे त्यावेळेला आपण आता पुन्हा भेटू अशी मला आशा आहे. नाहीच जमलं तर ते ब्लाऊज झाल्यानंतर एखादं दुपटं किंवा एखादं झबलं वेगळ्या प्रकारचं काहीतरी मी तुम्हाला नक्कीच माझ्या व्हिडिओमध्ये दाखवेन. चला तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते. बाय. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.